महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्यासह सर्व अधिकाऱ्यांनी स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला. शहरात एकाच वेळेला आठ ठिकाणी स्वच्छता मोहीम घेण्यात आली. गृहनिर्माण तथा शहरी कार्य मंत्रालय, भारत सरकार यांच्या निर्देशानुसार राष्ट्रपिता महात्मा गांधींना त्यांच्या जयंती दिनानिमित्त आदरांजली अर्पण करण्यासाठी दोन ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याची पूर्वतयारी म्हणून स्वच्छ भारतसाठी स्वयंप्रेरणा आणि सामूहिक कृतीला बळकटी देण्यासाठी दोन हजार सतरा पासून स्वच्छता ही सेवा पंधरवडा साजरा केला जात आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान स्वच्छता ही सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला असून यावर्षी स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या मूलमंत्राच्या आधारे सदर अभियान राबवण्यात येत असून त्या अनुषंगाने स्वच्छता ही सेवा पंधरवड्याअंतर्गत आज सकाळी महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते या महास्वच्छता मोहिमेस मदर टेरेसा पॉलिक्लिनिक येथे मदर टेरेसा पॉलिक्लिनिक ते फडकुले सभागृह या ठिकाणी घेण्यात आला. प्रथमतः महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या समवेत सर्व अधिकारी तसेच सफाई कर्मचारी यांनी स्वच्छतेची शपथ घेतली. त्यानंतर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते स्वच्छता मोहिमेची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका अकुलवार, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, नागनाथ मेंडगुळे, तेजस शहा, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते. हे महास्वच्छता अभियान शहरातील विविध ठिकाणी घेण्यात आले. विभागीय कार्यालय क्रमांक एक हद्दीतील पंचकट्टा ते सिद्धेश्वर मंदिर या परिसरात महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, पशुवैद्यकीय अधिकारी सतीश चौगुले, अग्निशमन अधिकारी राकेश साळुंखे, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेशी यांच्या उपस्थितीत स्वच्छता मोहीम घेण्यात आली. विभागीय कार्यालय क्रमांक तीन कर्णिक नगर येथील परिसरात उपायुक्त तैमूर मुलाणी यांच्या मार्गदर्शनाखाली महिला व बालकल्याण अधिकारी रोहित रामटेके, अतिक्रमण अधिकारी यांनी स्वच्छता मोहीम घेतली. त्याचबरोबर विभागीय कार्यालय क्रमांक पाच अंत्रोळीकर नगर येथे उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर, सामान्य प्रशासन विभागाचे कार्यालय अधीक्षक लक्ष्मीनारायण दोंतुल यांनी स्वच्छता मोहीम घेतली. विभागीय कार्यालय क्रमांक आठ येथे उपसंचालक नगर रचना संचालक मनीष भिष्णूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अर्जुन सुरवसे, क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप, प्रशासन अधिकारी संजय जावीर, संगणक प्रोग्रामर स्नेहल चपळगावकर यांनी स्वच्छता मोहीम घेतली. विभागीय कार्यक्र.
विभागीय कार्यालय क्रमांक सहा इंदिरानगर परिसरात मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे यांनी स्वच्छता मोहीम घेतली. विभागीय कार्यालय क्रमांक चार मुख्य लेखापाल रत्नराज जवळगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली माधवनगर परिसरात सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, आरोग्य विभागाचे कार्यालय अधीक्षक शिवशिंपी, परिवहन अधिकारी पडगनूर यांनी स्वच्छता मोहीम घेतली. या स्वच्छता मोहिमेला मनपाचे सर्व विभागीय अधिकारी, कर्मचारी तसेच स्वच्छतेचे कर्मचारी उपस्थित होते.